नमस्कार, मी नंदकुमार गरड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचा कार्यकर्ता. काल अ, संघर्ष न्यूज या लोकल न्यूज चॅनलवरती उत्तर सोलापूर तालुक्यातील अजितदादा गटाचे पदाधिकारी हे महाविकास आघाडीचे काम करत असल्याचे वृत्त जाहीर झाले आणि त्या वृत्ताचा जो काही अ, हे होता त्याच्यासाठी मी विश्लेषण करत आहे. उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये आमदार यशवंत तात्या माने यांनी जे पदाधिकारी दीप दीपक आबा साळुंके जिल्हाध्यक्ष यांच्याकडे दिले ते सर्व पदाधिकारी अ, आज तर दिसून दिसून येत नाही. ते महायुतीचे काम करत असताना, राष्ट्रवादीचे काम करत असताना मी वेळोवेळी ह्या अ, माझ्या अ, पक्षश्रेष्ठीकडे अ, प्रदेश लेवलवरती ह्या सगळ्या अ, सूचना पाठवलेल्या आहेत. यापुढील काळात आमचे नेते उमेशदादा पाटील, प्रदेश प्रवक्ते राष्ट्रवादीचे, यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर सोलापूरमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात अजितदादा गटाचा कार्यकर्ता हा काम करत आहे. आमच्या महिला पदाधिकारी काम करत आहेत. त्या सर्वांना सोबत घेऊन येणाऱ्या महाविकास अ, महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव करून महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी अ, श्री राम सातपुते यांना मोठ्या मताधिक्याने अ, विजयी करण्यासाठी आमच्या उत्तर सोलापूर तालुक्यातील अजितदादा गटाचे अ, जे पदाधिकारी, जे कार्यकर्ते आहेत त्यांना सोबत घेऊन आम्ही आमचे नेते उमेशदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहोत. येणाऱ्या काळात जे अ, निवडणूक आहेत त्या निवडणुकीत उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये हा अ, अजितदादा गटाचा कार्यकर्ता आहे आणि तो पुढील काळात तसंच सक्रिय राहून आम्ही उमेशदादा पाटील यांच्या अ, मार्गदर्शनाखाली अजितदादा गटाचे काम उत्तर सोलापूरमध्ये करत आहोत. जे की यशवंत माने यांनी उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये जे पदाधिकारी दिलेले आहेत अ, फादर बॉडीवरती दीपक आबा साळुंके यांच्या जिल्हाध्यक्षाच्या कार्यकारिणीवरती ते पदाधिकारी काम करत नसून अ, ते कालच्या बळीराम काकासाठे यांच्या अ, महाविकास आघाडीच्या कार्यक्रमाला उपस्थित असल्याचे, त्यामागच्याही काळात उपस्थित असलेले अ, न्यूज चॅनलवरती, पेपरवरती अ, बातम्या आलेल्या होत्या, तेही मी प्रदेश कार्यालयाकडे पाठवलेले आहेत. येणाऱ्या काळात महायुतीचा उमेदवार श्री राम सातपुते यांना आमचे नेते उमेशदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर सोलापूर तालुक्यातून अजितदादा गटाचे कार्यकर्ते भरघोसून मतदान करून विजयी करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत.